शेतकरी मित्रांनो, तुमची शेती रिकामी आहे आणि त्यामधून तुम्हाला उन्हाळ्यामध्ये पैसे कमवायचे आहे, तर मग कसे कमवायचे? तर लावा मग हे पीक. आज मी तुम्हाला ज्या पिकाबद्दल माहिती सांगणार आहे ते पीक जर तुम्ही लावलं तर तुम्ही दुप्पट आणि तिप्पट नफा कमवा. आज आपण पाहणार आहोत उन्हाळी कोथिंबीर लागवड. उन्हाळी कोथिंबीर लागवड ही कशा प्रकारे केली जाते, यामध्ये पाणी नियोजन कसं केलं जातं, आंतरमशागत कशी केली जाते, लागवड कशी केली जाते, खत नियोजन कसं केलं जाते, हे आज संपूर्ण एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, खाली बेल आयकॉनचा ऑप्शन आहे ते क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर लागवडीसाठी आपल्याला सर्वप्रथम करावी लागते ती म्हणजे आंतरमशागत. आंतरमशागतीमध्ये आपल्याला नांगरणी कोळपणी करावी लागते आणि त्यानंतर 10 ते 12 कुजलेले शेणखत असं मिक्स करून पूर्ण असं त्या शेतामध्ये टाकावं लागते ज्या शेतामध्ये आपण कोथिंबीर लागवड करणार. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर येणारा आपला मुद्दा म्हणजे हवामानाचा. हवामान म्हणजे आपल्याला कोथिंबीरीसाठी कोणत्या प्रकारचं हवामान लागणार आहे, उष्ण लागणार आहे की थंड लागणार आहे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. तर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरीची जे आपण लागवड करणार आहोत ते आपल्याला 12 महिने करता येते. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही सीझनमध्ये आपल्याला याची लागवड करता येते, पण प्रामुख्याने याची लागवड उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात केली जाते. आपल्या विदर्भामध्ये पण आणि महाराष्ट्रामध्ये पण याची लागवड उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात केली. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोथिंबीर लागवडीसाठी वाफे कशा प्रकारे करायचे, किती बाय किती अंतराचे वाफे करायचे, तर शेतकरी मित्रांनो आपल्याला 3 बाय 2 या प्रकारे गादी वाफे तयार करून घ्यायचे आणि त्यावरती 15 ते 20 दिवसाच्या अंतराने आपल्याला कोथिंबीरीची लागवड करायची. सर्वप्रथम कोथिंबीरीची लागवड करताना आपल्याला धने जे आहे ते चपलीने किंवा लाकडाच्या फळीने सर्वप्रथम ते चोळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर थोड्या थोड्या अंतराने असे ते आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जे कोथिंबीरीचं बियाणं लावणार आहोत त्याची उगवण क्षमता जी आहे ती उशिरा येणार आहे आणि आपल्याला जर ती लवकर उगवायची असेल तर आपल्याला 10 ते 12 तास ते एका बाउलमध्ये भिजवून ठेवायचे आहे. त्यानंतर एका ओल्या पोत्यामध्ये ते गुंडाळून ठेवायचे आणि त्यानंतर आपल्याला 2 दिवसांनी लागवड करायची आहे. त्यामुळे 10 ते 12 दिवसांनी ते लवकर उगवून येईल. अशी जी उगवण क्षमता आहे तिची ते 15 ते 20 दिवसाच्या नंतर येते, पण ते आपल्याला जर पोत्यामध्ये गुंडाळून ठेवले तर ते लवकर. त्यानंतरचा येणारा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो खत व्यवस्थापनाचा. आपण कोथिंबीर लागवड करणार आहोत त्याला खत कशा प्रकारे द्यायचे, कोणते खत द्यायचे, तर आपल्याला 40 किलो नत्र हे 100 लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी करायची. त्याच्यामुळे काय होणार आहे की आपली जी कोथिंबीर आहे ते लवकर वाढ होणार आहे. त्यामध्ये आपण युरिया वगैरे असं देऊ शकतो फेकून, त्याने पण लवकर वाढ होणार आहे आणि आपली जी कोथिंबीर आहे ते काढायला लवकर येणार आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला बाजारभाव पण मिळणार. हा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो पाण्याचा. आपण जे कोथिंबीर लागवड केली आहे त्याला पाणी कशा प्रकारे द्यायचं आहे, कसं द्यायचं आहे, ते पाण्याचा मुद्दा. तर पाणी आपल्याला नेहमीच चालू ठेवायचं आहे. आपण ड्रिपने पण देऊ शकता, स्प्रिंकलरने देऊ शकता तर सरी वरंब्याने पण आपण पाणी देऊ शकता. नियमित पाणी ठेवावं लागतं. आपण जर हिवाळ्यामध्ये लागवड करत असाल तर 8 ते 10 दिवसांनी त्याला पाणी द्यावं लागतं, पण उन्हाळ्यामध्ये लागवड केली असल्यामुळे आपल्याला त्याला नेहमी पाणी द्यावं लागतं. तर पाण्याची जी हे पाळी आहे आपल्याला नेहमी डेली चालूच ठेवावी लागते. तर शेतकरी मित्रांनो, आपला हा कोथिंबीरीचा व्हिडिओ कसा वाटला? कोथिंबीर लागवड करताय ना, तर मग हा व्हिडिओ पहा आणि नंतरच कोथिंबीर लागवड करा. आपला व्हिडिओ कोथिंबीरीचा कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉनचं बटन आहे त्यावरती क्लिक करा. धन्यवाद.